ओम नमो भगवते वासुदेवाय. ज्ञानेश्वरीतील दिवाळी भाग तिसरा. आपण ज्ञानदेवाने दिवाळी या उपमानाचा ज्ञानेश्वरीमध्ये कसा उपयोग केला आहे ते पाहत आहोत. ज्ञानदेवाने ज्ञानेश्वरीमध्ये ठाई ठाई गुरूंची स्तुती रूपकांमधून केलेली आहे. विश्वात्मक देव, माता पिता, बंधू भगिनी ही सर्व नाती ते एका गुरूंमध्येच पाहतात. अमृतानुभवात अमृतानुभवात त्यांनी म्हटलं आहे की परिगा निवृत्तीराया हातातळी सुखाविले तूया. निवृत्तीनाथांनी आपल्याला हातातळी सुखावले म्हणजे हाताच्या तळव्याखाली म्हणजेच आईबापाच्या माघारी अतिशय मायेनं वाढवलं. पण ही माय अलौकिक आहे. त्यांनी डोक्यावर हात ठेवताच ज्ञानदेवांना निज सुखाची प्राप्ती झाली. गुरुचरणांच्या सेवेने सर्व पुरुषार्थांची प्राप्ती होते असा त्यांचा भाव आहे. गुरुचरणांची सेवा करण्यापरते आणखी भाग्य नाही असं ते सांगतात. भोग सुख व मोक्ष सुख सुद्धा गुरुचरण सेवेवरून ओवाळून टाकावं एवढं गुरूंचं महात्म्य आहे. गुरुचरण सेवेचे फळ काय आहे ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की सद्गुरूंच्या चरण सेवेने शिष्याला ब्रह्मानंद साम्राज्याचा लाभ होतो. शिष्याला जीव ब्रह्मैक्याचे ज्ञान प्राप्त होत असल्यामुळं शिष्याच्या ठाई इतकी शक्ती येते की त्याची वाणी अमृतासारखी मधुर होते. चंद्र हा अमृताचा वर्षाव करतो म्हणून त्याला सुधाकर असं म्हणतात. पण गुरुकृपेने शिष्याच्या वाणीमधून इतका अमृतरस पाझरतच असतो की त्याच्या वक्तृत्वावरून कोट्यावधी पूर्णचंद्र ओवाळून टाकावेत. अमृताचा वर्षाव करणारा चंद्र सुद्धा त्या शिष्याच्या वक्तृत्वापुढं फिका वाटावा. पुढे माऊली सांगतात की सूर्य अधिष्ठिली प्राची जगा राणीवदे प्रकाशाची तैशी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. ज्याप्रमाणे सूर्याने पूर्व दिशेचा अंगीकार केला म्हणजे ती दिशा जगाला प्रकाशाचं राज्य देते, त्याप्रमाणे गुरुकृपेच्या योगाने श्रोत्यांना ज्ञानाची दिवाळी करण्याचं सामर्थ्य शिष्याला प्राप्त होतं. गुरुकृपांकित शिष्याची वाणी चंद्रामृतापेक्षा सुद्धा सरस ठरते. इतकेच नाही तर ती सूर्यापेक्षा सुद्धा अधिक प्रभावी ठरते. सूर्य पूर्व दिशेला उगवला की सर्व जगालाच प्रकाशाचं साम्राज्य प्राप्त होतं. त्याप्रमाणे त्या शिष्याच्या वाणीरूपी ज्ञानसूर्याचा उदय होताच सर्व श्रोत्यांना ज्ञानप्रकाशरूप साम्राज्य प्राप्त होतं. दिवाळीत जसे असंख्य दिवे लावून अंधाराचा नाश करून रात्र सुद्धा प्रकाशित केली जाते, त्याप्रमाणे गुरुकृपांकित शिष्याकडं ज्ञानसूर्याचा प्रखर प्रकाश असतो. त्यामुळे श्रोत्यांकडील अज्ञानरूपी अंधकार नाहीसा होऊन श्रोत्यांना ज्ञानाची दिवाळी होते.
गुरूंच्या कृपेमुळे त्या शिष्याच्या मुखातून सारस्वत निधान प्रकट होतं. त्यापुढे नादब्रह्म अथवा प्रत्यक्ष कैवल्याचा साजही फिका वाटावा. ही दिवाळी कशी असते? एरवी तो परमात्मा मनबुद्धीच्या पलीकडे आहे. यतो वाचा निवर्तन्ते अप्राप्य मनसासह असं केनोपनिषदात म्हटलेलं आहे. त्याचं वाणीनं वर्णन करता येत नाही. असा हा परमात्मा गुरुकृपांकित शिष्याच्या शब्दांमधून जाणता येतो आणि अशी श्रोत्यांना श्रवण सुखाची दिवाळी प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य आपल्याला गुरुसेवेनं प्राप्त झालेलं आहे असं त्यांनी विनम्रपणे नमूद केलेलं आहे. अमृतानुभवामध्ये सुद्धा त्यांनी म्हटलंय की महेशाने सूर्याला तेजाची सुती दिली, म्हणजेच त्याला तेज प्रसवणारी वात दिली, म्हणजेच त्याला तेज प्रसवण्याची शक्ती दिली. पण तो सूर्य ते तेज घेऊन केवळ स्वानंदात मग्न होऊन राहत नाही, तर त्याने संपूर्ण विश्व प्रकाशानं उजळून टाकलेलं आहे. तसेच निवृत्ती महेशाने आपल्याला कैवल्य कनकाचं दान दिलं, पण ते दान देताना तो लहान मोठा असा भेद त्यांनी केला नाही. हा महेश समदृष्टी आहे. हे सद्गुरू जी भेट देतात ती इवलीशीच असते, पण ती अलौकिक असते. ही भेट तेजस्वी असल्याने ती लपूनही राहू शकत नाही. सारं जग या भेटीमध्ये भागीदार होतं आणि त्यामुळेच श्रोत्यांनाही या श्रवण सुखरूप दिवाळीचा आनंद लुटता येतो. ज्ञानदेवांची वचनं ही किती सार्थ आहेत त्याचा आपल्याला या ज्ञानेश्वरीमधून ठाई ठाई प्रत्यय येतो. आज आपण दिवाळीच्या निमित्तानं तीन दिवस ज्ञानेश्वरांनी दिवाळी या उपमानाचा कसा उपयोग केलेला आहे ते पाहिलं.